राज्यातील 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. त्यातून पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. दरम्यान येत्या विधानसभा निवडणुकीत या योजनेतून महायुतीला राजकीय लाभ होऊ नये या उद्देशानं काँग्रेसचे कार्यकर्ते महिलांचे फॉर्म जमा करतायत, पण ते शासकीय यंत्रणेकडे सुपूर्द करणार नाहीत. त्यातून लाडक्या बहिणींचा काँग्रेसकडून राजकीय घात होण्याची शक्यता आहे, अशी भीती खासदार dhananjay mahadik यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली. ही फसवणूक टाळण्यासाठी भगिनींनी सतर्क राहावं, तसंच भाजप कार्यकर्ते आणि योग्य शासकीय यंत्रणेमार्फतच महिलांनी योजनेचे फॉर्म भरावेत, असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलंय. महायुती सरकारनं राज्याचा अर्थसंकल्प नुकताच जाहीर केलाय. त्याचबरोबर संसदेत अल्पकालीन अधिवेशनही पार पडलंय. संसदीय अधिवेशनात नूतन खासदारांचं अभिनंदन आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण या कामकाजात खासदार dhananjay mahadik यांनी सहभाग नोंदवलाय. या कामगिरीची माहिती देण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यामध्ये बोलताना खासदार mahadik यांनी राज्याच्या अर्थसंकल्पात महायुती सरकारनं जाहीर केलेल्या योजना, घोषणा आणि निधीच्या तरतुदीची माहिती दिली. याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण ही राज्यातील क्रांतिकारक योजना असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या योजनेला महिला वर्गातून चांगला प्रतिसाद मिळतोय. मात्र जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते आणि नेत्यांकडून या योजनेचे फॉर्म महिलांकडून भरून घेत आहेत, मात्र त्यांच्याकडून महिलांना राजकीय धोकाही होण्याची शक्यता आहे. या योजनेतील लाभार्थी काँग्रेस समर्थक महिलांचं मतदान येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना होऊ नये यासाठी हे भरलेले फॉर्म शासकीय यंत्रणेकडे जमा केले जाणार नाहीत. त्यातून महायुतीला बदनाम करण्याचा काँग्रेसचा डाव आहे, असा दावा खासदार dhananjay mahadik यांनी केला.
काँग्रेसचे लोक काही महिलांचे फॉर्म भरून घ्यायला लागलेले आहेत. आता त्यांचे फॉर्म भरून घेतले तर चांगली गोष्ट आहे, कारण ही आमची योजना आहे, आमची योजना सर्वदूर ती पोचेल, लोकांना त्याचा लाभ होईल, महिलांना लाभ होईल. परंतु भीती आमच्या मनामध्ये अशी आहे की हे लोक जाणीवपूर्वक त्यांच्या महिलांचं मतदान आम्हाला होईल म्हणून त्यांचे फॉर्मच ते जमा करणार नाहीत, अशी एक शंका निर्माण झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आता बावड्यासारख्या ठिकाणी, दक्षिण मतदारसंघामध्ये काही ठिकाणी दक्षिणमधल्या तथाकथित नेत्यांनी तिथं त्यांचे केंद्र सुरू करून फॉर्म गोळा करायला लागले आहेत, यंत्रणा लावून. आता ते यंत्रणा लावून भरले, आनंद आहे, लोकांना त्याचा लाभ व्हावा, परंतु आमची शंका ही आहे की ते फॉर्म जमा केले जाणार नाहीत.
भाजप कार्यकर्ते तसंच शासकीय यंत्रणेमार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म महिलांनी भरून द्यावेत आणि होणारी फसवणूक टाळावी. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. राखी पौर्णिमेपर्यंत या योजनेच्या पहिल्या 2 महिन्यांचे पैसे महिलांच्या बँक खात्यावर जमा होतील, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी गेल्याच आठवड्यात सादर केलेला अर्थसंकल्प राज्याला विकासाची निश्चित दिशा देणारा आणि सर्वसमावेशक आहे. शेतकरी, युवा, महिला यासह सर्व घटकांना अर्थसंकल्पात केंद्रस्थानी ठेवण्यात आलंय, असं खासदार mahadik यांनी नमूद केलं.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असा हा सर्वसमावेशक, सर्वांना आधार देणारा असा अर्थसंकल्प झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. दुसरी एक महत्त्वाकांक्षी योजना जी महाराष्ट्रात आजपर्यंत कधीच झालेली नव्हती, ज्याची घोषणा झाली आणि त्याचे जनक आपल्या Kolhapur जिल्ह्याचे सुपुत्र चंद्रकांत दादा पाटील आहेत, ते म्हणजे सर्व मुलींना सर्व प्रकारचं शिक्षण मोफत. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना, मागेल त्याला सौर पंप.
राज्यात विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. या निवडणुका महायुतीमधील घटक पक्ष समन्वयानं लढवणार आहेत. महायुतीकडून जिल्ह्यातील 10ही मतदारसंघात उमेदवार उभे केले जातील, मात्र जागा वाटपाचा निर्णय पक्षातील वरिष्ठ नेतेच घेतील, असंही खासदार dhananjay mahadik यांनी स्पष्ट केलं.
सर्वस्वी निर्णय वरिष्ठ घेणार आहेत. आज तर चित्र असं आहे की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि महायुतीच्या वतीनं 10च्या 10 सीट्स लढवले जातील. आता सीट्सची देवाणघेवाण तुम्हाला पाहिलं असेल तुम्ही, लोकसभेच्या अगदी अर्ज भरायच्या 2 दिवस आधीपर्यंत उमेदवारी घोषित झाले नव्हत्या किंवा पक्ष आमचे ठरलेले नव्हते. यावेळी थोडं लवकर करण्याची आम्ही विनंती केलेली आहे, पण हा सर्वस्वी निर्णय प्रदेशचा आहे.
संविधान बदल यासह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी नरेटिव्ह सेट केला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात फटका बसला असला तरी आगामी विधानसभा निवडणुकीत विरोधकांचे सर्व आरोप विकासाच्या मुद्द्यावर खोडून काढले जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामगिरीचाही लेखाजोखा जनतेसमोर पुन्हा एकदा मांडला जाईल. मोदी यांच्यामुळे जागतिक आर्थिक क्रमवारीत भारत तिसऱ्या क्रमांकावर आलाय. लवकरच तो पहिल्या क्रमांकावर येईल असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केला. Kolhapur महापालिकेला केंद्र सरकारकडून मंजूर झालेल्या 100 ई बसेस लवकरच ताब्यात येतील. यासंबंधीची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्यात येते आहे. त्यासाठी महापालिकेला निधी प्राप्त झालाय, अशी माहिती खासदार mahadik यांनी दिली. पत्रकार परिषदेला माजी आमदार अमल mahadik, नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम, राहुल चिकोडे, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल देसाई, राजवर्धन नाईक निंबाळकर, नाथाजी पाटील, महिला आघाडी प्रमुख रूपाराणी निकम उपस्थित होत्या.